Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू. आजचा पहिला दिवस. शेतकरी उपाशी, प्रशासन तुपाशी अशी गत झाली शेतकऱ्यांची. शेवटी शेतकऱ्यांच्या डोक्यावर केराची टोपली. महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान आश्वासन दिलं होतं की शेतकरी कर्जमाफी करू, ते आश्वासन पूर्ण करावे आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या. या संदर्भात आज दिनांक 1 एप्रिल रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करावे, जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना कायमस्वरूपी शेतीसाठी पाणी मिळावे याकरिता नदीजोड प्रकल्प पूर्ण, जिल्ह्यातील विविध तालुक्यातील अपूर्ण जलसिंचन प्रकल्प पूर्ण करून जलसिंचन वाढवावे, जिल्ह्यातील काही प्रस्तावित जलसिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात यावे की अंबड तालुक्यातील, जालना तालुक्यातील हातवन, घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली दाई, जायकवाडीच्या डाव्या कालव्याच्या चाऱ्याची व वितिरिकेची कालव्यासहित सर्वांची दृष्टी करण्यात यावी. बदनापूर तालुक्यातील दुधना नदीबरोबर नदीवरील सोमठाणा धरणाचा कालवा पूर्ण करून दुधना नदीवरील जालना तालुक्यात केटवेअरची निर्मिती करण्यात यावी, अशा काही बऱ्याचशा मागण्या पूर्ण कराव्या. यावेळी उपस्थित गजानन उगले, विजय भवर, सुरेश भुतेकर, गजानन देवडकर, प्रल्हाद पडूळ, सर्जेराव येवले, बालाजी गिरी, संतोष धांडे व इतर शेतकरी बांधव उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
मला सांगा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषणासाठी बसलेत आणि नेमकी मागणी करणार आणि काय सांगाल?
आमची प्रमुख मागणी ही आहे, 24/1/2025 रोजी आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांना जिल्ह्यातील काही शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी निवेदन दिले होतं. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी होती की जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा व्हायला हवा, म्हणजे संपूर्ण कर्जमाफी व्हायला हवी. दुसरी मागणी की या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जे मोठमोठे जलसिंचनाचे प्रकल्प असतील, त्यामध्ये काटेपूर्णा नदीवरती बॅरेज असतील किंवा अन्य काही जलसिंचनाचा जो काय अनुशेष आहे तो पूर्णपणे भरून काढण्यात यावा. तसेच 2024मध्ये जे काय अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचं अनुदान अद्यापही शेतकऱ्याच्या खात्यावरती पडलेलं नाही, ते अनुदान पडलं पाहिजे. त्याचबरोबर 2024चा पीक विमा, तो पीक विमा देखील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मिळालेला नाही, तो पीक विमा देखील मिळायला हवा. त्याच पद्धतीने हजारो लाखो असे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्याला सातबारा असताना देखील कर्ज मिळत नाही, तर अशा शेतकऱ्यांना देखील कर्ज मिळायला हवे. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी 24/1/2025 रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाची कुठल्याही प्रकारची त्यांनी काळजी घेतली नाही आणि त्यामुळे आम्ही आज रोजी या जिल्ह्याच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं मी गजानन उगले या ठिकाणी आजपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
सर, मला एक सांगा, कारण की ज्या वेळेस समजा इलेक्शन होतं त्या टायमाला महायुती सरकारनं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचे सातबारा कोरा करू, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
आता सरकारनं पाठीमागं अधिवेशन झाले, 26 तारखेला अधिवेशन संपले. या अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल त्यांनी बोललेलं नाही किंवा काहीच केलेलं नाही, कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे यानंतर आम्ही जी कारवाई आहे या संबंधित शासनाला, महाराष्ट्र सरकारला निश्चितच जे काय सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल, या हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारच्या विरोधामध्ये याचिका टाकणार आहोत, कारण की या सरकारने आम्हाला फसवलंय.
त्या अनुषंगाने आता सुद्धा अजितदादा पवारांनी सांगितलेले मागच्या एका भाषणामध्ये की कारण की 31 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावा, या गोष्टीवर पण काय सांगणार तुम्ही?
आता जर आम्हाला या ठिकाणी अतिवृष्टी होऊन एक वर्ष उलटला आहे, त्यानंतर विमे भरून एक वर्ष उलटला आहे, साधारण साध्या साध्या गोष्टीचे जर आम्हाला हे पैसे देऊ शकत नाहीत आणि उलट आमच्याकडूनच जर पैसे वसूल करण्याची भाषा जर करत असतील तर आम्हाला शेतकऱ्याला नाद खुळा समजू नका की आम्ही सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने बोलतायत ना त्याच पद्धतीने आम्ही देखील वागू.
जर समजा शासनाने जर कर्जमाफी जर नाही केली तर तुमची पुढची जी दिशा काय राहणार आणि काय सांगाल?
आमची पुढची दिशा जी आहे तर न्यायालयीन प्रक्रियेसोबत आम्ही न्यायालयामध्ये जाऊ, न्यायालयामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये मोठं जन आंदोलन उभा करू आणि न्यायालयामध्ये ही लढाई जिंकण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव काय?
गजानन रामनाथ उगले.
गाव कुठलं?
राजेगाव, तालुका घनसावंगी.